Karnatak गरिबीचे प्रमाण कमी असतानाही गरिबासाठी दिले जाणाऱ्या B P L ration card धारकांची संख्या अधिक आहे. त्यामुळे आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी Karnatak सरकार आता अनधिकृत B P L ration card रद्द करण्यासाठी पुढे आले आहे. दारिद्र्य रेषेखालील लोकांची संख्या कमी असलेल्या जिल्ह्यांमध्येही सर्वाधिक बी पी एल कार्ड वितरित करण्यात आले आहेत. शिवाय राज्यातील सर्वच जिल्ह्यात वाटप केलेली कार्ड ही तेथील गरीब लोकांच्या संख्येपेक्षा दहा पट जास्त आहेत, असे अन्न आणि नागरी पुरवठा विभागाला आढळून आले आहे. अपात्र लोकांच्या हातातही बी पी एल कार्ड असल्याने सरकारच्या तिजोरीला मोठा फटका बसला आहे. त्यामुळे अन्न व नागरी पुरवठा विभागाने अपात्र बी पी एल कार्ड रद्द करण्यासाठी मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. हमीपत्राची पडताळणी करण्याच्या बहाण्याने पंचायत स्तरावरून अपात्र बी पी एल कार्ड शोधण्यासाठी Karnatak सरकार मोहीम राबवित आहे.